अरे, त्या पाटील काकूचा पोरगा येणार होता, बघ ते आलाय का?
हा मम्मी. अरे ये की भावा, हॅपी बर्थडे काय भावा. अरे तू आहेस वय?
हे काय रे, कोण आलंय?
अगं नाही मम्मी, ते आपलं धीरे आले.
तो आलाय वय? बरं बस म्हणाव त्याला. एवढ्या लवकर कशाला आलाय काय माहित.
बरं ये भावा, ये आत ये.
दादा, दादा.
काय ग चिंगे, काय झाले?
ते बघ किती भारी सजवले. इथं कोण नाही तर मी त्या खुर्चीवर बसून येऊ.
बरं जा, हळूच बसून ये, हा. अरे माझा बर्थडे, तू कुठे इथं बसलास? अरे सॉरी काय भावा, त्याला माहित नव्हतं इथं बसायचं असते ते. ए बाळ, आपण इथं बसायचं, खाली बसतो. सॉरी भावा, सॉरी काय. हे घे.
ए दादा, दादा, मला पण दे की.
अरे थांब की, आधी पाहुण्यांना देऊ दे. कधी मिळालंय का नाही काय आबा असं करतात, अवघड आहे यांचे. हे घ्या, गिळा आता एकदाच. काय मागा जर ना मध्ये मध्ये करालता. काय गे चिंगे, काय झालं?
अरे नाही दादा, मला ते केकवरची चेरी पाहिजे होती.
अरे नाही, तसं नाही घ्यायचं. वाटलंस तर तो माझा पण केक का उगाच नाही घ्यायचा आपण. हा खाते हा.
अरे राजा, घरात कशा बोललोस? कसं खायला बघ, कधी नाही मिळालं का?
अरे तसं तर मी पहिला बोलणार नव्हतो, तुम्हाला सगळ्यांना सांगता ना माहित. अरे मग त्याला वाईट बीट वाटाय नको म्हणून याला बोलले. आता कोण बोलते या भिकाऱ्याला?